मित्रांनो, tharlatarmag मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं की आता सायलीसाठी अर्जुनने बुके ठेवलेला असतो. तर सायली तो बुके हातात घेते आणि त्यात एक कार्ड ठेवलेलं असतं. मग ते सायली वाचते, तर त्यात लिहिलेलं असतं, माझ्या आयुष्यातल्या खास माणसासाठी खास फुलं. आणि मग सायली हॉलमध्ये येते, तर तिथे सर्वजण बसलेले असतात. तर तिथे येऊन सायली बसते. मग विमल ट्रेमध्ये फुलं घेऊन येते आणि मग सायली म्हणते, हे कोणासाठी? तर सायलीला सगळेजण म्हणतात तुझ्यासाठी. तर मग सायली म्हणू लागते की आज कोणता खास दिवस आहे का? तर सगळेजण हो म्हणतात आणि सगळेच म्हणतात की सायली डे आहे आज. आणि मग नंतर ना सायलीच्या केसांमध्ये अर्जुन हा गजरा माळत असतो आणि मग ते दोघेही खुश असतात असं दाखवलेलं आहे. आणि मग आता नंतर नाही आपल्याला नंतर न दाखवण्यात येतं की अस्मिता ही पळत असते, तिच्या मागे दोन गुंड लागलेले असतात महिपतचे. महिपतला अर्जुनचा बदला घ्यायचा आहे, तर तो या प्रकारे घेणार असल्याचं आपल्याला दाखवण्यात येणार आहे. तर ती खूपच असं धावत असते, तिला धाप लागलेली असते आणि मग ती धावतच तिथे अर्जुन सुभेदारांच्या घरी येते दरवाजापाशी. मग ती मम्मा असं ओरडते. मग सायली, अर्जुन व मागं उभे राहिले सगळेजण, ते तिला बघू लागतात. इथपर्यंत आपल्याला हा भाग दाखवण्यात येणार आहे. तर अशाच पुढील भागांसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.